होय, मी सावित्री, ज्योतिराव फुलेंची पत्नी सावित्री. सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावी माझा जन्म झाला. 3 जानेवारी 1830 साली खंडोजी नेवासे पाटलांच्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. पुढे वयाच्या 9व्या वर्षी पुण्यातील ज्योतिराव फुले यांच्याशी माझा विवाह झाला. हळूहळू मी ज्योतिरावांना समजू लागले. ज्योतिराव म्हणजे कोणी साधीसुधी व्यक्ती नव्हते. ज्योतिराव म्हणजे अज्ञानामध्ये खचलेल्या अनेकांसाठी असणारी ज्ञानज्योती होते, क्रांती सूर्य होते. हळूहळू त्यांचं कार्य मी समजू लागले. सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आणि मी त्याच्यामध्ये सक्रिय सहभागी झाले. शेठजी मला एक दिवस म्हणाले, सावित्री, आपण हाती घेतलेलं कार्य अतिशय पवित्र आहे, अतिशय उदात्त आहे आणि त्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींचा त्याग करावा लागणार आहे आणि आपण मागे खचणाऱ्यांपैकी नाही. समाजात कोणी कितीही नावं ठेवू देत, कोणी कितीही शिंतोडे उडू देत, पण आपण मागे फिरायचं नाही, कारण या शिवरायांच्या मावळ प्रांतामधील आपण मावळे आहोत. आपण मागे फिरून कसं चालेल? आणि मी शेठजींना फक्त होकार नाही दिला बरं, तर कंबर कसून मी त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांच्या सोबत उभी राहिले. अनेकांनी दगड फेकले, शेणाचे शिंतोडे उडवले, पण ते सगळे सहन केले. आणि म्हणूनच 1 जानेवारी शनिवारी बरं का, 1848 साली पुण्यामधील भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा, एका भारतीयाने भारतीय लोकांसाठी, सर्व धर्मातील लोकांसाठी, सर्व धर्मातील मुलींना शिक्षण घेता यावं यासाठी उभी केलेली मुलींची पहिली शाळा. आणि या शाळेतील मी पहिली शिक्षिका, तसेच मुख्याध्यापिका सुद्धा बरं का. हळूहळू शाळा वाढत होती. फातिमा शेख असेल, आत्या असतील, काणू मावशी असतील, या सगळ्यांनी या कार्यात खूप मदत केली. मुलींची संख्या दिवसेंदिवस वाढत होती. शिक्षणाला तर लोकांचा विरोध होता, पण नंतर नंतर काळ बदलत गेला आणि तशीच एक अतिशय वाईट रूढी आपल्या या समाजात होती आणि ती म्हणजे सतीची प्रथा. धर्म काय लोकांना जीव द्यायला सांगतो का? आणि जर जीव द्यायला सांगत असेल तर त्याला धर्म म्हणायचं का? पती मेला म्हणून काय झालं? त्या स्त्रीनं आपला जीव द्यायचा का? आपला जीव देणं हे मोठं पातक आहे आणि हेच धर्मामध्ये सांगितलेलं आहे. याचा विसर या पंडितांना पडतो कसा? असं म्हणत म्हणत काशीबाई नावाची एक स्त्री की अक्षरशः जीवाला कंटाळलेली होती आणि एका बाळाला जन्म देणार होती. तिला ज्योतिरावांनी आसरा दिला. आमच्या घरामध्ये तिचं बाळंतपण झालं. तिला जीव नकोसा झाला होता. म्हणाली, मला हा जीव द्यायचा नाही, देऊन टाकायचा आहे, मला जगायचं नाही. शेठजी तिला म्हणाले, तुझा जीव तू देशाच्या कार्यासाठी लाव, तू समाजासाठी त्या जीवाचा इथून पुढे त्या जीवाचं संगोपन कर. ते छोटंसं गोंडस बाळ आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. पुढे हाच यशवंत मोठा डॉक्टर झाला. दिवसांमागून दिवस जात होते, काळामागून काळ अनेक घटना घडत होत्या. 1877 साली शेठजींना अचानक अर्धांगवायूचा झटका आला. उजवी बाजू पूर्णपणे निकामी झाली होती. हात उचलत नव्हता, पाय उचलत नव्हता, पण लिखाणाची आवड त्यांनी सोडली नाही. डाव्या हाताने त्यांनी अतिशय सुरेख ग्रंथ लिहून काढला. त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन मी सुद्धा काव्य फुले, अनेक गाणी आणि सावित्रीबाईंची भाषणे हे लेखन केलं बरं का. दिवसामागून दिवस पुढे जात होते. पुण्यामध्ये प्लेगची साथ आली. लोक घरामध्ये अक्षरशः उपचाराविना, औषधाविना मरून पडत होते, पण तरीही कोणी उपचार करत नव्हता. मी यशवंतला हडपसर जवळील एका दवाखान्यामध्ये रुग्णांसाठी सगळ्या सर्वसामान्यांना झेपतील अशा पद्धतीची उपचार पद्धती सुरू करायला सांगितली. सर्वांना परवडेल अशी औषधं त्यानं उपलब्ध करून दिली. आम्ही लोकांना घरातून आणत होतो आणि दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी आग्रह धरत होतो. हे सर्व करताना मी हे जाणलं होतं की याची लागण मला सुद्धा होणार आहे. एवढे लोक ज्याच्यातून वाचले नाही त्यातून मी कशी बरं सुटेल. हे सगळं करता करता दिवसामागून दिवस जात होते आणि शेवटी एक दिवस मलाही विळखा बसला. खूप वेदना होत होत्या, खूप यातना होत होत्या, पण जीवनात ध्येय एकच होतं की ज्योतिराव गेले त्यावेळेला त्यांना दिलेला शब्द, तुमचं कार्य नेटानं पुढे नेईल. आपला जन्म हा फक्त आणि फक्त समाजासाठी आहे, इतरांसाठी आहे, हे विसरायचं नव्हतं. दिवसामागून दिवस जात होते. यशवंत म्हणाला, माई एकच इंजेक्शन आहे, कोणाला देऊ? त्यावेळेला आई वडिलांचा वारसा यशवंत कसा बरं विसरेल? मी त्याला सांगितलं, हे समोर जे छोटं बालक आहे ना त्याला दे. मी तर जग पाहिलेलं आहे, पण याला अजून हे जग पाहायचंय, अनुभवायचंय, तो वाचला पाहिजे. आणि यशवंतानं सुद्धा आई वडिलांचं ऐकलं, आई वडिलांचा वारसा पुढे नेला आणि त्या बाळाला त्यानं इंजेक्शन दिलं. काळ माझ्या समोर उभा होता. मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माई झाले. ही माझी स्थित्यंतर होती.
आणि शेवटी अखेरीला तो काळ माझ्यासमोर उभा राहिला आणि मी माझ्या शेठजींना माझा आधार वडला भेटायला गेले.